नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत एक खरी गोष्ट. आरोग्य विभागाच्या वतीने सादर होत असलेली ही एक यशोगाथा आहे. एका सामान्य दिवसाची ही गोष्ट आहे, जो एका आरोग्य सेविकेच्या धाडसामुळे आणि तिच्या ज्ञानामुळे एका तरुणाच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा दिवस ठरला.
असं म्हणतात की आयुष्य अगदी सुरळीत चाललेलं असतं आणि मग एका क्षणात सगळंच बदलून जातं.
तर ही घटना घडली आहे अकोला जिल्ह्यातल्या तेल्हारा तालुक्यात. गाव आहे दहीगाव अवताडे आणि दिवस होता 10 डिसेंबर 2025. विचार करा, एक साधंसं गाव, गावातलं नेहमीचं वातावरण आणि त्यातूनच एक ट्रॅक्टर निघाला होता कापसानी भरलेला. सगळं काही नेहमीसारखं होतं. पण म्हणतात ना, नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. अचानक त्या शांततेला एका मोठ्या धोक्याने छेद दिला. रस्त्यात आडवी आली एक जिवंत विजेची तार.
आणि त्या तारेचा स्पर्श झाला ट्रॅक्टरवर काम करणाऱ्या एका 22 वर्षांच्या तरुणाला, अजर मोहम्मद अजर. विजेचा इतका मोठा झटका बसला की तो जागीच बेशुद्ध होऊन खाली कोसळला. आता विचार करा, काय परिस्थिती असेल तिथे. एकच गोंधळ, भीती, काय करावं हे कुणालाच सुचत नव्हतं. प्रत्येक क्षण महत्वाचा होता, पण मदत करणारं कोण?
आणि त्याच गोंधळात मदतीचा आवाज पोचला एका देवदूताच्या कानावर. जवळच्याच आरोग्य उपकेंद्रात काम करणाऱ्या आरोग्य सेविका रुपाली तुपणे. त्यांनी तो आरडाओरडा ऐकला आणि एक क्षणही न थांबता त्या थेट घटनास्थळाकडे धावल्या.
तिथे पोचल्यावर त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली आणि ती खूपच गंभीर होती. लोक मदत तर करत होते, पण त्यांची पद्धत ती पूर्णपणे चुकीची होती. खरं तर त्या चुकीच्या मदतीने अजरचा जीव आणखी धोक्यात येऊ शकला असता.
रुपाली यांनी अजिबात वेळ घालवला नाही. त्यांनी लगेचच सूत्र आपल्या हातात घेतली. पहिल्यांदा त्यांनी अझरची स्थिती तपासली आणि मग योग्य पद्धतीने CPR द्यायला सुरुवात केली. त्यांचे ते काही मिनिटांचे प्रयत्न, ते फक्त प्रयत्न नव्हते, ते एका जीवाला वाचवण्यासाठी दिलेला लढा होता.
आणि तो लढा यशस्वी झाला. अजर मोहम्मद अजर शुद्धीवर आला होता. तो श्वास परत आला होता. एक जीव वाचला होता.
अर्थात काम इथेच संपलं नव्हतं. त्याला लगेचच हिवरखेडच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आलं. तिथे डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार केले आणि त्याची प्रकृती स्थिर झाली. आता तो धोक्याच्या बाहेर होता.
ही बातमी गावात पसरल्यावर काय झालं असेल याची आपण कल्पना करू शकतो. संपूर्ण गाव, अजरचे नातेवाईक, सगळेच, सगळ्यांच्या मनात रुपाली तुपणे यांच्याबद्दल एकच भावना होती, कृतज्ञता.
त्यांच्या धाडसाचं आणि कर्तव्याप्रती असलेल्या निष्ठेचं कौतुक करायला लोकांकडे शब्द नव्हते.
ही गोष्ट फक्त गावापुरती मर्यादित राहिली नाही. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बळीराम गाडवे यांच्यापर्यंत जेव्हा ही माहिती पोचली, तेव्हा त्यांनी रुपाली यांचं विशेष कौतुक केलं. ते म्हणाले, आणि हे खूप महत्त्वाचं आहे, की योग्य प्रशिक्षण आणि वेळेवर दाखवलेली तत्परता किती मोलाची ठरू शकते याचंच हे एक सर्वोत्तम उदाहरण आहे.
म्हणजे बघा, ही फक्त एका तरुणाचा जीव वाचवण्याची घटना नाहीये. ही गोष्ट आहे कौशल्याची, कर्तव्याची आणि या गोष्टीची की एक व्यक्ती योग्य वेळी योग्य ज्ञान वापरून किती मोठा फरक घडवू शकते. ही यशोगाथा ऐकल्यावर एक प्रश्न मनात येतोच. आपल्या आयुष्याची दोरी खरंच कोणाच्या हातात असते? नशिबाच्या की आपल्या समाजात असलेल्या रुपाली तुपणे यांच्यासारख्या प्रशिक्षित आणि कर्तव्यदक्ष लोकांच्या हातात? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? कारण योग्य वेळी उचललेलं एक पाऊल संपूर्ण आयुष्य बदलू शकतं.